नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. सासवड येथे पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने 31 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीच्या धनादेशांचे वाटप. सासवड तालुका पुरंदर येथील शरद पवार राष्ट्रवादी कार्यालयात पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने 31 विद्यार्थ्यांना 5,76,134 रुपयांची शिष्यवृत्तीच्या धनादेशांचे वाटप माजी आमदार जगन्नाथ शेवाळे यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. यावेळी माजी आमदार व राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ शेवाळे, प्रवक्ते विजय कोलते, महिला जिल्हा अध्यक्षा भारती शेवाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामराव इंगळे, महिला तालुका अध्यक्षा गौरी कुंजीर, हेमंत माहूरकर, तालुका अध्यक्ष माणिकराव झेंडे, युवक अध्यक्ष पुष्कराज जाधव, जिल्हा सचिव दीपाली कवडे, पुरंदर हवेलीचे अध्यक्ष राहुल गिरमे. यावेळी भारती शेवाळे, दत्ता चव्हाण, विजय कोलते, हेमंत माहूरकर, दीपाली खवले, बळवंत गरुड, पुष्कराज जाधव, कुंजीर, दीक्षा जरांगे, अमित तांबोळी, अंजली ताकवले यांनी आपले विचार व्यक्त केले.
करत गेले आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल टाकून या राज्यामध्ये यशवंतराव चव्हाण असतील, वसंतराव दादा पाटील असतील आणि तदनंतर शरदराव पवार. आज मी वेगळ्या अर्थानं म्हणेल आपल्याला की महात्मा फुलेंचा या युगामध्ये खरा वारस जर कोणी असेल त्यांचे विचार पुढे नेणारा, तर ते पवार साहेब सर्व अर्थाने.
तर ते शरद पवार.
म्हणजे स्त्रियांच्या शिक्षणाच्या दृष्टीने असेल, स्त्रियांना स्वयंसिद्ध बनवण्याच्या दृष्टीने असेल, समाजाच्या दृष्टीने समाज उत्कर्ष कसा होईल त्या दृष्टीने असेल, या सर्व थराच्या वरून काम हे साहेब करत आलेले. आणि या सगळ्याच कामामध्ये आपले जे समाज धोरण होते पूर्वीचे, त्यांनी जर खऱ्या अर्थानं कशाला महत्त्व दिलं असेल तर शिक्षणाला महत्त्व दिलं. कारण ते पाहत आले होते की एक विशिष्ट समाज त्यांनी आपल्यावरती हजारो वर्ष शिक्षणाच्या जीवावरती राज्य केलं. आपल्यावरती शिक्षणाच्या जीवावर राज्य केलं म्हणजे भले या देशामध्ये पोर्तुगीज असतील, इंग्रज असतील किंवा हुमायूं किंवा बाबर हे परकीय जे होते सगळे, तरीसुद्धा आपल्या देशातली एक जमात ती खऱ्या अर्थानं आपल्यावरती राज्य करत होती शिक्षणाच्या जोरावरती. आणि त्यांनी आपल्याला खऱ्या अर्थानं शिक्षणापासून वंचित ठेवलेलं होतं. शिक्षणाच्या या प्रवाहामध्ये जर कुणी आणलं असेल तर ते पवार साहेबांनी. आजपर्यंत असं आहे की मी आता पाहत आलो साहेबांनी त्यांच्या सुरुवातीच्या काळापासून या गोष्टीकडे लक्ष दिलं की बहुजन समाजातली जी मुलं गरजू असतील, हुशार असतील, त्यांना मदत कशी करता येईल, त्यांना पुढं कसं आणता येईल, त्यांना हुद्द्याच्या जागेवरती कसं बसवता येईल, त्यांना ते एक्सपोजर कसं निर्माण करून देता येईल, ते इन्फ्रास्ट्रक्चर कसं राज्यामध्ये उभं राहील, या अर्थाने अशी मूलभूत पावलं जे टाकणं हे गरजेचं असतं, ती साहेबांच्याकडनं पडलेली आहे. पुरोगामी विचारसरणी आज त्याचा विचार कोणीही करत जरी असतील तरी पण खऱ्या अर्थानं पुरोगामित्वाचा विचार हा पवार साहेब त्यांच्याकडनंच या राज्यामध्ये रुजवला जातोय, पोचला जातोय, वाढवला जातोय, त्या दृष्टीने पावलं पडतायत. आजची समाजाची जी स्थिती पाहतो आपण, आजची ज्या स्थितीमध्ये आपण आहोत, मी मगाशी जे म्हणालो की एकेकाळी पूर्ण समाज हा शिष्यवृत्तीच्या दृष्टीने गरजू होता.
तुम्ही यायच्या अगोदर सगळ्यांनी नाश्ता केले.
आज आपण फार मोजक्या लोकांना शिष्यवृत्ती देतोय. त्याचं कारण असं आहे की समाजाचा आर्थिक स्तर या आपल्या नेते मंडळींनी विविध कामाच्या माध्यमातून उंचवला आहे आणि तो स्तर उंचवलेला असल्यामुळं आज आपण काही जरी किती जरी पाहत असलो, म्हणजे कोणी काय म्हणत असलं तरीसुद्धा ग्रामीण पातळीवरती सुद्धा इंग्रजी माध्यमाच्या शाळा ह्या जाऊन पोचलेल्या आहेत. आणि आपल्याला त्याच्यामध्ये वाईट वाटायचं कारण नाही, कोणी काही जरी म्हणत असलं तरी ती गरज आहे, काळाची गरज आहे. आज आपल्या देशातले लाखो विद्यार्थी ITच्या माध्यमातून जे हा देश सोडून जगातल्या विविध देशामध्ये जे कामं करतायत ते केवळ ह्या शिक्षणाच्या जोरावरतीच कामं करतायत आणि इंग्रजीच्या माध्यमातूनच त्यांना ते प्राप्त झालेले आहे, म्हणून त्याची गरजच आहे. आणि मी जे आपल्याला का सांगतोय की ग्रामीण भागामध्ये सुद्धा आता इंग्रजी माध्यमांच्या शाळा ह्या होऊन राहिलेल्या आहेत आणि आपले ग्रामीण पालकसुद्धा तो फीचा बोजा पेलण्याची क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण केलेली असल्यामुळं, आलेली असल्यामुळं, झालेली असल्यामुळं, तो एक अवेअरनेस त्यांच्यामध्ये आलेला असल्यामुळं, शिक्षणाचं महत्त्व समजलेलं असल्यामुळं आज पालक तिकडं त्या शाळामधून तो खर्च करतायत, विद्यार्थ्यांना घालतायत. मला ह्या सगळ्या ह्याच्यातून एकच सांगायचं आहे, हा कृतज्ञतेचा सोहळा नाही. एका विशिष्ट परिवाराचं किंवा एखाद्या व्यक्तीच्या महात्म्याचं त्यांचं काम असं आहे की तुम्ही आम्ही पालक एखाद्या दुसऱ्या तिसऱ्या विद्यार्थ्यांचे असो, एका मुलाचे, दोन मुलाचे, तीन मुलाचे, म्हणजे आपण आपल्याच मुलांचे पालक असतो. परंतु पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील किंवा या देशामध्ये या पातळीवरून काम करणारी जी नेते मंडळी आहेत त्यांच्याकडे पालकत्व समाजाचं असतं, ते समाजाचे पालक असतात.